भाऊबीजेआधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार, देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी, कोट्यावधी महिलांना योजनेचा लाभ. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे आणि त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवलं जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.